हॅलो मित्रांनो, मी अंकुश सोनवणे आणि स्वागत आहे तुमचं Sonawane Got farm मध्ये. मित्रांनो, एक अतिशय नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तो म्हणजे आपल्या शेळ्या जर तुमच्या शेळ्या प्लॅस्टिक जर खात असन तर त्याचा उपाय काय केला पाहिजे आणि त्याचा तोडगा कसा काढला पाहिजे, तर या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे. मित्रांनो, आपण इकडं शेळ्या घेऊन आलेलो आहे. हे टॅमॅटोचं वावर आहे आणि याच्यात प्लॅस्टिकचे पेपर टाकलेले आहे बेडला. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल तर हे असे बेडला पेपर टाकतातच. तर मित्रांनो, भरपूर अशा प्रत्येक फार्मवर अशा शेळ्या असतात की त्या प्लॅस्टिक खातात किंवा एखादी शेळी अशी असते की ती प्लॅस्टिक खाती आणि ते कोणत्या कारणामुळं खाती आणि का खाती तर हेच जाणून घेणार आहे आपण व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन ऐका आणि त्याचे उपाय बी सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुमच्या शेळ्या पण आज प्लॅस्टिक खात असेल तर हे तुम्ही जरूर करा मित्रांनो. एक तर पहिले डिवॉर्मिंग करून घ्या, शेळ्यांना सकस आहार द्या, पोट भरून आहार द्या मित्रांनो, जेणेकरून त्या प्लॅस्टिक खाणार नाही. पोट भरल्यामुळे शेळ्या जास्त दुसरं खाणार नाही. आणि प्लॅस्टिक तुमच्या शेडच्या आजूबाजूला जर प्लॅस्टिक लोंबत असेल, तुमचा ग्रीन मॅट म्हणा, शेड मॅट म्हणा, जे ते तुम्ही बोलत असेल तुमच्या याच्यात, तर ते त्यांच्या तोंडाजवळ राहू देऊ नका. शेळ्यांना कॅल्शियम, विटॅमिन्स आणि मिनरल मिक्सचरची पूर्तता होईल असा आहार द्या मित्रांनो. जर मिनरल मिक्सचर तुम्ही जर खुराक देत असाल तर त्याच्यात मिनरल मिक्सचर टाकून खुराक देत जा मित्रांनो, जेणेकरून शेळ्याला चकाकी येईल आणि तुमचा शेळ्याची तब्येत व्यवस्थित राहील आणि शेळ्या प्लॅस्टिक खाणार नाही मित्रांनो. तर याची काळजी घ्या मित्रांनो. सुरुवातीला जर तुमची शेळी जर प्लॅस्टिक खायला सुरुवात जर केली असेल आणि तुम्हाला याचा कोणताच असा तोटा जाणवणार नाही मित्रांनो, आणि शेळीला बी काही इजा वाटणार नाही तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला असं वाटेल तर प्लॅस्टिक खाल्ल्यावर काहीच प्रॉब्लेम होत नाही मित्रांनो. तसं काही नाही आहे. शेळीला जर प्लॅस्टिक खायची जर सवय लागली एकदा तर ती पुऱ्या जीवनकाला
अर्धा ते 1 किलो
प्लॅस्टिक खाऊन घेते मित्रांनो. आणि याच्याने काय होतं मित्रांनो, शेळी दर साल दर साल थोडी कमजोर आणि शेळीचं पोट असं भरलेलं वाटतं. ती खात तर कमीच आहे पण पोट फुगलेलं वाटतं, जेणेकरून ते प्लॅस्टिक तिच्या पोटातच राहतं, त्याचा फायदा तर काही राहत नाही. तिला असं वाटतं पोट फुगेले आणि आपल्याला बी वाटतं शेळी मस्त चरेले, मस्त खायले तिनं, पण तिच्या पोटात काही असं राहत नाही. ते प्लॅस्टिक ते एक तर पचन तर होत नाही आणि त्याच्यामुळं शेळीची वजन कमी होत चालतं आणि वर्षानुवर्ष कमी कमी होत शेळी 2-3 वर्षात मरण पावते मित्रांनो. हे अतिशय भयंकर आहे. ते एकदम माणसाला काय कमी कमी विष दिल्यानंतर माणूस हळूहळू मरायसारखं होतं, तसं शेळीचं आहे मित्रांनो. हे जर असले तर त्यांना हे प्लॅस्टिक खाणारी शेळी जर त्यांच्या फार्ममध्ये असली तर ती एकदम अचानकच दगावू शकते मित्रांनो, मरण पावते आणि त्यांना लक्षात पण येणार नाही की आपली शेळी का मेली. जेव्हा डॉक्टर त्यांचं पोस्टमॉर्टम करण किंवा डॉक्टर एखादा वैज्ञानिक डॉक्टर चांगला असेल तोच ते सांगू शकतो की शेळी का मेली मित्रांनो. भरपूर जणांना कळतच नाही की आपली शेळी अचानक आज काल तर चांगली होती आणि आज अचानक मेली. तर मित्रांनो त्याचे कारण एक तर विषबाधा झाल्यामुळं होऊ शकतं किंवा हे प्लॅस्टिक जर खात असेल तर 100% प्लॅस्टिकमुळं बी होऊ शकतं. याच्याने शेळीला आपल्याला आजारपण तर जाणवतच नाही आणि शेळी अचानकपणे मरण पावते मित्रांनो. मित्रांनो शेळ्यांना प्लास्टिक खाण्यासाठी रोखण्यासाठी काय केलं पाहिजे? तर मित्रांनो पहिले तर त्यांना प्लॅस्टिक आपल्या शेडच्या आजूबाजूला जे असतं, आपल्या आवारात जर प्लास्टिक जर पडेल असेल तर मित्रांनो ते पहिले लांब करून टाका, म्हणजे जाळून टाका. एक तर शेळ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये जास्त प्लॅस्टिक येऊ देऊ नका. आणि आपण जसे की आता आपल्या शेळ्या फिरस्ती आहे आणि ज्यांच्या कोणाच्या बंदिस्त असेल तर फार्मावर प्लॅस्टिकचं कागद किंवा असं लोंबकळत्यात त्यांच्या तोंडापर्यंत आलं नाही पाहिजे, अशा हिशोबानं तुम्ही प्लॅस्टिकचा वापर करा. आणि आपण जर फिरस्ती घेऊन येतो, आपण ज्या वावरात मल्चिंग पेपर असे काही असेल तर अशा ठिकाणी नेण्यास सहसा करून टाळा, जेणेकरून शेळ्यांना प्लॅस्टिक खाण्याची सवय नाही लागणार. मित्रांनो शेळ्यांना जर प्लॅस्टिकची सवय जर लागली एकदा तर ती कायम राहते, त्याच्यावर जास्त करून उपाय भेटत नाही मित्रांनो. शेळ्यांना त्याची सवय लागून जाते आणि शेळ्या खातच असतात, त्यांना किती काही इलाज केला तरी. मित्रांनो हे झालं आपले पहिले हे जेणेकरून आपला प्लास्टिक खाण्याचा रोग बंधन होऊन जाईल, कमी होईल. आणि मित्रांनो जर जास्तच खात असेल तुमच्या शेळ्या तर काय केलं पाहिजे मित्रांनो, शेळीची एकदम चांगल्या पद्धतीने डिवॉर्मिंग केली पाहिजे शेळ्या बकऱ्यांची. मित्रांनो शेळ्यांची डिवॉर्मिंग कशासाठी केली पाहिजे तर त्याचं एक कारण, मोठं कारण आहे मित्रांनो. ज्या शेळ्यांना जास्त जंत व्हायला असते पोटात, ते जे किडे असतात, जे शेळ्या आपण जो चारा चारतो शेळ्यांना तो सगळा चारा ज्या निम्म्याच्यावर ते जंत त्यांच्या परजीवी असतात, ते पूर्ण चारा त्यांचा फस्त करतात. त्यांच्यामुळं शेळ्या तर खूप खातात पण त्यांना भूक भागवत नाही मित्रांनो. त्यामुळं जर आपल्या शेड व आजूबाजूला जर त्यांना खायला जर दिसत नाही आणि प्लॅस्टिक जर असलं तर प्लॅस्टिक ते खाऊन त्यांचं पोट भरण्याची, भूक भागवण्याची ते हे करत असतं मित्रांनो, कोशिश करत असतं शेळ्या. त्याच्यामुळं पहिले तर डिवॉर्मिंग करून घेतली पाहिजे मित्रांनो, जेणेकरून शेळ्यांची जंतनाशक एकदम व्यवस्थितपणे होईल. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे लिव्हर टॉनिक द्यायचं.
असं केल्याने शेळीचं. आणि मित्रांनो, शेळ्यांना कधी बी उपाशी पोटी म्हणजे शेळ्यांचं पूर्ण पोट भरून चारा द्या त्यांना, जेणेकरून शेळ्या उपाशी राहणार नाही आणि दुसरं जे त्यांना तोंडाला येईल ते खाणार नाही मित्रांनो. शेळी जात अशी एक सगळं काही खात असते, जे दिसेल ते ते तोंडाला लावित असते. तर मित्रांनो, शेळ्यांना पोट भरून असा गच्च चारा देत जा. आपण बंदिस्त असेल तर बंदिस्तमध्ये त्यांना पोट भरून चारा देत जा आणि आपण फिरस्ती असतात तर फिरस्तीवर त्यांना योग्य चारा आणि जास्त पोट भरल अशा ठिकाणी घेऊन जा. मित्रांनो, भरपूर फार्मवर असं होतं की जे टायमिंगवर जवळपास 3-1 महिन्यात डिवॉर्मिंग करतात आणि तरी बी त्यांच्या शेळ्या जर प्लॅस्टिक खात असेल तर मित्रांनो, त्याच्यावर इलाज काय, जे फार्मवर आपल्या शेडमेट लावलं जातं, आजूबाजूला आपण जाळीला लावतो, ते त्यांच्या एकदम तोंडाजवळ असतं मित्रांनो शेळ्यांच्या. आणि शेळ्या ते चावण्याचा प्रयत्न करते आणि कालांतराने त्यांना सवय लागते आणि ते खायला सुरू करते. आणि ते एक कारण झालं मित्रांनो, शेडला कागद किंवा आपलं शेडमेट, ग्रीन मॅट म्हणतात त्याला भरपूर जणं, ते त्यांच्या तोंडाजवळ असतं मित्रांनो. भूक लागली तर चावतच असतं शेळ्या, ज्या बंदिस्त असतं त्यांच्या. आणि दुसरं कारण म्हणजे की शेळ्यांना कॅल्शियम परत विटॅमिन हे कमी पडत असतात, मिनरल मिक्सचरची कमी पडले असते मित्रांनो शेळ्याला भरपूर. जे आपण जे असा चारा देतो का तो सकस विटॅमिन मिनरल त्यांची पूर्तता करत नाही मित्रांनो शेळ्यासाठी. तर असा चारा दिला पाहिजे का विटॅमिन्स मिनरल्स आणि मिनरल मिक्सचर यांचं पूर्तता भरून गेली पाहिजे मित्रांनो शेळ्यांची. तर याची काळजी घेतली खूप आवश्यक आहे मित्रांनो. शेळ्यांना काय केलं पाहिजे मित्रांनो, जर तुम्ही खुराक देत असाल, खुराकामध्ये मिनरल मिक्सचरची आपली 100-500ची एक बॅग भेटते मित्रांनो, ती चिमूटभर एक चमचाभर टाकत जा आणि शेळ्याला आपला जो आहार असतो तो देत जा मित्रांनो. जेणेकरून काय होईल त्याच्याने शेळी तुमची एकदम टायमिंगवर माझा होईल, गाभण राहायला तकलीफ होणार नाही. बकरं एकदम सकस मिनरल चांगले असल्यामुळे शेळीला कोणत्याही प्रकारचा लवकर आजार होणार नाही मित्रांनो. मिनरल मिक्सचरचा एक कमी खर्चात एकदम व्यवस्थित फायदा होतो मित्रांनो, जेणेकरून तुमच्या शेळ्यांना जास्त करून आजार येणार नाही, पोट साफ राहील त्यांचं, पोट व्यवस्थित राहील. आणि मिनरलची कमी नसल्यामुळे शेळ्या ते जर दिसतं मित्रांनो, एकदम चकाकी असते शेळ्यांना. शेळ्यांचे जे प्लॅस्टिक खाण्याचे प्रमाण ही कमी होते यानं. जे शेळ्यांना मिनरल आणि विटॅमिन्स हे असतात कमी, त्याच्यामुळं बी शेळ्या प्लॅस्टिक खाता मित्रांनो, तर जेणेकरून ते कमी होतं मित्रांनो.
मित्रांनो, तुमच्या शेळ्या पण आज प्लॅस्टिक खात असेल तर हे तुम्ही जरूर करा मित्रांनो. एक तर पहिले डिवॉर्मिंग करून घ्या, शेळ्यांना सकस आहार द्या, पोट भरून आहार द्या मित्रांनो, जेणेकरून त्या प्लॅस्टिक खाणार नाही. पोट भरल्यामुळे शेळ्या जास्त दुसरं खाणार नाही. आणि प्लॅस्टिक तुमच्या शेडच्या आजूबाजूला जर प्लॅस्टिक लोंबत असेल, तुमचं ग्रीन मॅट म्हणा, शेड मॅट म्हणा, जे ते तुम्ही बोलत असेल तुमच्या याच्यात, तर ते त्यांच्या तोंडाजवळ राहू देऊ नका. शेळ्यांना कॅल्शियम, विटॅमिन्स आणि मिनरल मिक्सचरची पूर्तता होईल असा आहार द्या मित्रांनो. जर मिनरल मिक्सचर तुम्ही जर खुराक देत असाल तर त्याच्यात मिनरल मिक्सचर टाकून खुराक देत जा मित्रांनो, जेणेकरून शेळ्याला चकाकी येईल आणि तुमचा शेळ्याची तब्येत व्यवस्थित राहील आणि शेळ्या प्लॅस्टिक खाणार नाही मित्रांनो. तर याची काळजी घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, शेअर सबस्क्राईब जरूर करा.